Ramram Mandali या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की मका लागवड तंत्रज्ञान. तर मित्रांनो, आम्ही हा व्हिडिओ खरीप, रब्बी किंवा उन्हाळी हंगाम या तिन्ही हंगामासाठी तुम्ही पेरणी कशी करू शकता याबद्दल या व्हिडिओमध्ये आम्ही पूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, खरीप हंगाम जर असेल तर पेरणी ही 15 जून ते 15 जुलै या दरम्यान केली पाहिजे आणि रब्बी हंगाम असेल तर 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत केली पाहिजे. तसेच उन्हाळी हंगामात जर तुम्ही या मका पिकाची लागवड करत असाल तर त्यासाठी तुम्हाला 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या कालावधीत तुम्ही पेरणी करू शकता. तसेच मशागत काय केली पाहिजे तर जमिनीची खोल नांगरट करावी, म्हणजेच 15 ते 20 सेंटीमीटर इतकी खोल तुम्ही नांगरट केली पाहिजे. तसेच कुळवाच्या 2-3 पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत आपण केली पाहिजे. तसेच शेणखत हे 10 ते 12 टन प्रति हेक्टर इतकं वापरलं पाहिजे. पण जर तुमचं हिरवळीचे खत जमिनीत गाडले असल्यास शेणखताची आवश्यकता आपल्याला भासत नाही. तर लागवडीची सुधारित पद्धत काय आहे, तर खरीपमध्ये जर तुम्ही याची पेरणी करत असाल मकाची तर सपाट जमिनीवर तुम्ही पेरणी करू शकता. पण जर रब्बी किंवा उन्हाळीमध्ये करत असाल तर सरी वरंबा पद्धती यामध्ये तुम्ही पेरणी करू शकता. तसेच पेरणी अंतर कसं ठेवलं पाहिजे, जर तुमचं वाण उशिरा व मध्यम कालावधीच्या जातीसाठीच असेल तर 75 ते 20 सेंटीमीटर इतकं अंतर तुम्ही ठेवलं पाहिजे पेरणीमध्ये. आणि लवकर पक्व होणाऱ्या जातींसाठी तुम्ही 60 बाय 20 सेंटीमीटर इतकं अंतर ठेवू शकता. तसेच पीक जाती व त्यांची वैशिष्ट्ये काय ते पण आपण पाहू. तर एक जात आहे राजर्षी, त्याच्यात तुम्ही एकरी संकरित वाण उत्पन्न हे तुमचं जवळपास 100 ते 110 क्विंटल प्रति हेक्टर इतकं होऊ शकतं. तसेच मांजरी हे एक संमिश्र वाण आहे, त्याचं उत्पन्न 40 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर इतकं मिळू शकतं. तसेच पंचगंगा संमिश्र वाण आहे पण, तसेच त्याचं उत्पन्न जे आहे ते 40 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर. आणि करवीर म्हणून एक जात आहे, ते संमिश्र वाण आहे, त्याचं उत्पादन 50 ते 55 क्विंटल प्रति हेक्टर. तसेच आफ्रिकन टॉल म्हणून एक आहे, त्याचं संमिश्र वाण हे चाऱ्यासाठी तुम्ही वापरू शकता. तसेच सर्वोत्तम उत्पादन किती आहे तर 60 ते 70 टन हिरवा चारा प्रति हेक्टर तुम्हाला मिळू शकतो. तसेच धान्य हे 40 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर इतकं तुम्हाला मिळू शकते. तर आता त्यानंतर बियाण्यांचे प्रमाण हे पण महत्त्वाचं आहे. तर बियाण्यांचे प्रमाण हे 50 ते 20 किलो प्रति हेक्टर इतकं लागते. आणि बीज प्रक्रिया काय करायला पाहिजे तर पेरणीपूर्वी 2 ते 2.5 ग्रॅम थायरम प्रति किलो बियाणांस आपण चोळावे. पण पाणी व्यवस्थापन खरीप हंगामात असेल तर पुरेसा पाऊस असल्यास पाणी देण्याची आवश्यकता नाही. पण जर नसल्यास किंवा रब्बी हंगामात पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे तर पेरणी केल्यानंतर लगेच पाणी दिलं पाहिजे. तसेच पेरणीनंतर 20 ते 40 दिवसांनी म्हणजे पिकाची शाकी अवस्था असते तेव्हा एक दिलं पाहिजे. आणि पेरणीनंतर 40 ते 60 दिवसांनी हे पीक फुलरात असताना तुम्ही पाणी देऊ शकता. तसेच दाणे भरण्याची वेळ ही कधी असते तर पेरणीनंतर 70 ते 80 दिवस. आणि आंतरमशागत काय केले पाहिजे तर फक्त तण नियंत्रण केलं पाहिजे. तसेच पेरणी संपताच चांगल्या वापशावर अट्राझिन 2.5 किलो प्रति हेक्टर 500 लिटर पाण्यात मिसळून समप्रमाणात जमिनीवर आपण फवारावे. तसेच फवारणी केलेले क्षेत्र आपण तोडूही नये. तणनाशक फवारणीनंतर 15 ते 20 दिवसांपर्यंत आंतरमशागत ही आपण करू नये. मक्यामध्ये घ्यावयाचे आंतरपिके कोणते आहेत तर कडधान्य घ्यायचे असतील तुम्हाला तर उडीद, मूग आणि चवळी. तसेच तेलबिया घ्यायचे असतील तर भुईमूग आणि सोयाबीन. आणि भाजीपाला वर्गातमधली जर तुम्हाला पिकं घ्यायचं असतील तर मेथी, कोबी, कोथिंबीर, पालक इत्यादी तुम्ही घेऊ शकता. तसेच खत व्यवस्थापन काय केलं पाहिजे तर रासायनिक खते द्यायचे वेळ आणि अन्नद्रव्य जे आहे ते किलोग्राम प्रति हेक्टर यानुसार तुम्हाला सांगतो. तर पेरणीच्या वेळी नत्र हे 40%, स्फुरद 60% आणि पालाश 40%. तसेच पेरणीनंतर 30 दिवसांनी नत्र हे 40% आणि स्फुरद आणि पालाश द्यायची गरज नाही. तसेच पेरणीनंतर 40 ते 45 दिवसांनी नत्र हे 40% आणि स्फुरद पालाश नाही द्यायचं. तसंच म्हणजे एकूण किती तर नत्र हे 120 किलो प्रति हेक्टर आणि स्फुरद हे 60 किलोग्राम प्रति हेक्टर आणि पालाश हे 40 किलोग्राम प्रति हेक्टर. त्यामध्ये स्फुरद आणि पालाश फक्त पेरणीच्या वेळी आपण दिलं पाहिजे. ह्याचा चार्ट तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.